काय हो, का घुटमत आहे? काय ते बोला पटकन.
अ, ह्या- वा, आज दिवस काय एकदम फ्रेश आहे ना.
पार्टी बिटीचं काय बोलू नका हा, श्रावण चालू आहे माहिती आहे ना.
अरे, हिला आधीच कसं कळतं सगळं? अगं शाकाहारी आहे आणि दुपारच आहे, त्यामुळं बाकी काय नाही.
कोण पार्टी देणार आहे?
हा, अ, जाधव.
जाधवबाई, तिच्याच हातचं गोड लागतं तुम्हाला?
जाधव सर आहेत, सर, जाधव सर आहेत.
जाधव सर कुठून आले मध्येच?
ते दुसऱ्या शाळेचे आहेत, ते कधी कधी ट्रेनिंगला आमच्याकडे येतात. काय चव आहे सांगतो हाताला बाईंच्या, हे ब- ब- बायांच्या बायांच्या हाताला चव नसेल एवढी जाधव सरांच्या हाताला आहे.
काय मेनू ठरलाय?
अ, पनीर अ,
पनीर टिक्का.
हा, पनीर टिक्का.
Veg fried rice.
बरोबर.
आणि उकडीचे मोदक.
अरे काय कसं ओळखलंस? काय अंदाज आहे का तुझा?
अंदाज बिंदाज काय नाही, जाधवबाईंनी स्टेटस ठेवलाय आज, टुडे स्पेशल मेनू.
आईला बायकांचे स्टेटस आयुष्यातून उठवणार आहेत लोकांना एक दिवस.
काय म्हणाला?
नाही म्हणून सांगतो जाधवबाईंना, हे हे, जा- जाधव सरांना सांगतो नाही म्हणून.